आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीच्या मागण्यांना यश. परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांनी सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीच्या बेमुदत साखळी उपोषण स्थळाला भेट देऊन असे आश्वासित केले होते की सदरील बाब ही शासनाकडे पोहोचवून शासनाचा प्रतिनिधी असल्याने व परभणी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपल्या रास्त मागण्या शासनपर्यंत पोहोचवीन. त्यानंतर शासनाने पालकमंत्री परभणी संजय बनसोडे यांच्या विनंतीला मान देऊन सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीच्या मागण्यापैकी एक मागणी म्हणजे Marathi Maulana Azad research and training institute या मागणीला मंजुरी दिली आहे. त्यामुळे साखळी उपोषणाला अशंत यश मिळाले आहे खरे, परंतु साखळी उपोषण हे पाच टक्के आरक्षण मिळेपर्यंत सुरूच राहणार आहे. मुस्लिम आरक्षण समितीचे सदस्य तथा राष्ट्रवादीचे नेते शेख नासेर व राष्ट्रवादीचे वसीम बुहानी यांचे आभार व्यक्त केले. त्यांनी पालकमंत्री यांना उपोषणस्थळी आणले होते. सदरील मागण्यांना मान्य करण्यासाठी पाठपुरावा केला. तसेच सदरील समितीतील अध्यक्ष मौलाना मुफ्ती जहांगीर नदवी, सचिव मुदस्सीर असरार, उपाध्यक्ष जफर खान मुसा खान, कोषाध्यक्ष मौलाना निसार खादरी सह सचिव मौलाना रईस नजमी, कायदेशीर सल्लागार एम I am पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान, समितीचे सदस्य शेख निसार पेडगावकर, मोहम्मद इलियास, ख्वाजा अशरफुद्दीन, ख्वाजा मुंतजीब खान, हाजी शेख शेरू मारूफ खान व सकल मुस्लिम समाजाच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. दूध संकलन एक लाख लिटरवर नेणार, आमदार राहुल पाटील यांची ग्वाही. परभणी जिल्ह्यातील दूध संकलन प्रतिदिन एक लाख लिटर करण्यात येणार आहे. त्यासाठी आपण प्रयत्न करणार असून या माध्यमातून शेतकऱ्यांना जोडधंदा उभा करून देत आर्थिक सक्षम करण्यासाठी पुढाकार घेतला जाईल, अशी ग्वाही आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. साबर डेअरी अंतर्गत किसान कृपा दूध शीतकरण केंद्र व महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक सात ऑगस्ट बुधवार रोजी Parbhani medical college and R P hospital परिसरात दूध उत्पादक शेतकऱ्यांचा महामेळावा पार पडला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील बोलत होते. या कार्यक्रमास वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शासकीय पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे माजी अधिष्ठाता डॉक्टर नितीन मार्कंडे, जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी एस व्ही गिनगिने, पशुसंवर्धन विभागाचे जिल्हा उपायुक्त डॉक्टर पी पी नेमाडे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर नामदेव आघाव, डेअरी विभागाचे दूध संकलन पर्यवेक्षक उमेश गुंडुरे, उपविभागीय कृषी अधिकारी Ravi Harne, L D M lead बँकेचे व्यवस्थापक उदय कुलकर्णी, पशुविमा प्रतिनिधी अभय जोशी, अमूल पशु खाद्यचे व्यवस्थापक अमित भोसले, भारतीय स्टेट बँकेचे व्यवस्थापक दिवाकर राव व एच डी एफ सी बँकेचे व्यवस्थापक निलेश भावसारसह आदींची उपस्थिती होती.
डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप. समसापूर साटला या गावातील साप चावलेल्या महिलेचा मृत्यू परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयातील डॉक्टरासह कर्मचाऱ्यांनी केलेल्या विलंबामुळे झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. आज दिनांक सात ऑगस्ट बुधवार रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास समसापूर साटला येथील स्वाती मुंजा बनसोडे नामक महिलेस साप चावल्याने कुटुंबियासह नातेवाईकांनी परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु वैद्यकीय अधिकाऱ्यासह कर्मचाऱ्यांनी तत्काळ उपचार सुरू केले नाही. यामुळे रुग्णांची प्रकृती अधिकच बिघडली. उपचारातील विलंबामुळे त्या महिला रुग्णांचा मृत्यू झाला असा आरोप नातेवाईकांनी केल्याने जिल्हा शासकीय रुग्णालयात तणाव निर्माण झाला. वैद्यकीय अधिकाऱ्यासह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबत खुलासा केला नसल्यामुळे नातेवाईक अस्वस्थ झाले. याबाबत माहिती कळताच नानापेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कामठेवाड यांनी रुग्णालयात धाव घेऊन नातेवाईकांना समजविण्याचा प्रयत्न केला. नातेवाईकांनी घटनेची चौकशी करण्याची मागणी केली. केमापूर शाळेतील विद्यार्थिनींनी पाठवल्या सैनिकांना राख्या. काही दिवसावर रक्षाबंधन आलेले आहे. देशसेवा करणाऱ्या आपल्या सैनिकासाठी राख्या पाठवाव्यात ही बाब लक्षात घेऊन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केमापूर येथे विद्यार्थ्यांसाठी राख्या निर्मितीची कार्यशाळा घेण्यात आली. यामध्ये प्रणिता गाडे, प्रभावती घुगे यांनी विद्यार्थिनींना राख्या कशा पद्धतीने तयार करतात हे प्रात्यक्षिकासह दाखवून दिले व शाळेतील विद्यार्थ्यांकडून पंच्याहत्तर राख्या बनवून घेतल्या. या बनवलेल्या राख्या देशसेवा करणाऱ्या सैनिकासह पंतप्रधान, चीफ पोस्टमास्टर जनरल महाराष्ट्र राज्य, पोस्टमास्टर जनरल औरंगाबाद यांना पोस्ट कार्यालयाने खास रक्षाबंधन निमित्ताने तयार केलेल्या आकर्षक लिफाफ्यातून दहा लिफाफे स्पीड पोस्ट तर पाच लिफाफे साध्या पोस्टाने पाठविले आहे. यासाठी मुख्याध्यापक शरद ठाकर सर, दगडोबा महागाडे, नारायण आष्टकर यांनी विशेष प्रयत्न केले. ज्ञानराधाच्या संचालक विरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. आकर्षक व्याजाचे आमिष दाखवून गुंतवणूकधारकांची फसवणूक केल्याबद्दल ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संचालकासह कर्मचाऱ्याविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आले आहे. जिंतूर येथील पंडित रामभाऊ बुधवंत यांनी जिंतूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करीत संबंधित मल्टीस्टेटच्या संचालकासह कर्मचाऱ्यांनी आपली व अन्य गुंतवणूकधारकांची जादा व्याजाचे आमिष दाखवून कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली असे नमूद केले. एकूण आठ कोटी चोवीस लाख सव्वीस हजार आठशे ऐंशी रुपयांची एकशे अकरा गुंतवणूकधारकांची फसवणूक झाल्याचे नमूद केले. या प्रकरणी जिंतूर पोलिसांनी एकूण वीस जणांविरोधात गुन्हे दाखल केले. यात विभीषण खेत्रे, खुरपे सचिन काटकर, गणेश पिंपरकर, नारायण शिंदे, सुरेश कुटे, अर्चना कुटे, यशवंत कुलकर्णी, वसंत सटाळे, आशिष पाटोदेकर, दादाराव उंदरे, वैभव कुलकर्णी, कैलास मोहिते, शिवाजी पारसकर, रवींद्र तलवे, आशा पाटील, रेखा सटाळे, रघुनाथ खरसाळे, रवींद्र यादव, प्रल्हाद काळे यांच्यावर गुन्हे दाखल झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. वृक्ष संवर्धन ही काळाची गरज, डॉक्टर संजय रोडगे यांचे प्रतिपादन. श्रीराम प्रतिष्ठान संचलित L K R Rodge Prince English School येथे वृक्षारोपण अभियान अंतर्गत विद्यार्थी व पालकांनी वृक्षारोपण केले. वृक्षारोपण अभियान कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर संजय रोडगे, सचिव डॉक्टर सविता रोडगे, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक महादेव साबळे सर, प्रिन्सिपल कार्तिक रत्नाला, प्रगती क्षीरसागर, रुचिका गुप्ता, अनंत तेलभरे, शिक्षक, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर संजय रोडगे यांनी सांगितले की वृक्ष संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. बदलत्या निसर्गाने मानवावर विचार करण्याची वेळ आणली. आपण एकीकडे कल्पनेच्या पलीकडे गगनभरारी घेतली, प्रगती साध्य केली, परंतु आपण पर्यावरणाकडे दुर्लक्ष करत आहोत. याचेच वाईट परिणाम आज आपण पाहत आहोत. साहित्य आचार्य श्री मामाजी यांचे असोला येथे स्वागत. परभणी तालुक्यातील असोला पाटी येथे आज दिनांक सात ऑगस्ट बुधवार रोजी श्री कृष्णाधाम मंदिरात राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील साहित्याचार्य श्री मामाजी महामानव यांच्या आगमनानिमित्त भव्य स्वागत करून सत्कार करण्यात आला. श्री कृष्णाधाम मंदिराचे आचार्य महंत दुधगावकर बाबा शास्त्री यांनी साहित्याचार्य गुरुवर्य श्री मामाजी महानुभाव यांचे भव्य सत्कार केला. श्री मामाजी महानुभाव यांचे परभणीत अकरा वर्षानंतर असोला येथील कृष्णाधाम येथे प्रस्थान झाले होते. साहित्याचार्य गुरुवर्य श्री मामाजी हे मूळचे अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील वांबोरी गावात त्यांचे आश्रम आणि भव्य मठ आहे. त्या आश्रमात हजारो महंतांना प्रवचन दररोज दिले जाते आणि श्रीकृष्णधाम मंदिराचे आचार्य महंत दुधगावकर बाबा शास्त्री यांनी मंदिरात येणाऱ्या भक्तांचे दंडवतही केले व तसेच आसोला पाटी येथील श्रीकृष्णधाम मंदिरात आज श्रीराम मामाजी महामानव यांच्या दर्शन घेण्यासाठी महिलांनी व भक्तांनी मोठी गर्दी केली होती. कैद्याच्या मृत्यू प्रकरणात पाच पोलीस निलंबित. परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी कैद्याच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणात जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी सुरक्षिततेसाठी तैनात केलेल्या पाच पोलीस कर्मचाऱ्यांना सेवेतून निलंबित केले. खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी कैद्याचा जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल केल्यानंतर संशयास्पद मृत्यू झाला. त्यामुळे मोठा गदारोळ उडाला. या प्रकरणात कैद्याच्या सुरक्षिततेसाठी तैनात केलेल्या पोलिसांना हलगर्जीपणा कारणीभूत ठरल्याचा आरोपही नातेवाईकांनी केला. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक परदेशी यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस नाईक व दोन पोलीस शिपाई यांना निलंबित केले.